सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एक्क्याऐंशी एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता अर्जुन सगळ्यांना घरामध्ये बंद करून डोअर लॉक करून चिडून ऑफिसला गेला आणि आज तो सगळ्यांच्या आधी ऑफिसला गेला होता आणि अतुलही त्याच्या मागे आला आणि गडबडीतच तो ऑफिसमध्ये शिरला. त्यानं बाहेर अर्जुनची गाडी बघून ओळखलं की तो आला आहे. मग अतुल घाईघाईत केबिनचं दार उघडून म्हणाला, May I come in sir? आणि अर्जुन त्याला बघून हसून म्हणाला, ओ अतुल, कम कम, ये बस. आणि अतुल न बसता म्हणाला, सर तुम्ही न्यूज वाचली का? मी जस्ट आत्ता गाडीत येता येता ऐकली. आणि अर्जुन रिलॅक्स होऊन चेअरमध्ये मागे टेकून म्हणाला, कोणती न्यूज? आणि अर्जुन म्हणाला, सर एम डी खन्ना. तसा अर्जुन म्हणाला, वेट अतुल. आणि त्यानं पिऊनला बोलावलं आणि त्याच्यासाठी सँडविच आणि कॉफी मागवली आणि अतुलला म्हणाला, अतुल तू खाणार का? अतुल म्हणाला, नो सर, माझा नाश्ता झालाय. पण सर तुम्ही न्यूज वाचली का? अर्जुन म्हणाला, वाचायची काय गरज आहे, जे ऑलरेडी माहीत आहे. अतुल म्हणाला, सर म्हणजे तुम्हाला माहीत आहे का एम डी खन्ना गेला? आणि अर्जुन म्हणाला, माहीत आहे, तो त्याच्या कर्माने गेला आणि कसा गेला सांगू का तुला? अतुल म्हणाला, म्हणजे सर तुम्ही? अर्जुन म्हणाला, येस, मीच संपवला त्याला. अतुल, काल मी त्याच्यासोबतचे सगळे हिशोब क्लिअर केले. आठवतंय ना त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी काय काय भोगलं आहे? तनू, तू, आर्यन, आपली कंपनी, सगळ्यांची काय अवस्था झाली होती तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होतो. आणि अतुलला सुद्धा तो काळ आठवला जेव्हा अर्जुन कोमात होता. आणि अतुल म्हणाला, येस सर, तो काळ माझ्या आयुष्यातला, आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातला खूप कठीण काळ होता, जेव्हा तुम्हाला हॉस्पिटलमध्ये कोमात पाहिलं. आणि सर तेव्हा तुम्हाला काय झालं असतं तर? No sir, I can't imagine की तुमच्याशिवाय आज आमची लाईफ कशी असती. आणि अर्जुन म्हणाला, अतुल, म्हणून मी माझा बदला घेतला आणि तरीही मी त्याला मुदत दिली होती, त्याला नज नजरअंदाज केला होता, पण त्याचंच मरण जवळ आलं होतं, तेही माझ्या हातून, म्हणून त्याचा चॅप्टर कायमचा क्लोज केला. आणि अतुल म्हणाला, सर तुम्ही तुमची सिक्युरिटी वाढवून घ्या, मला भीती वाटते. अर्जुन रिलॅक्स होऊन त्याच्या हातावर हात ठेवून म्हणाला, अतुल त्याची काही गरज नाही, जे आहे ते सफिशियंट आहे. बरं तू सांग, मेरी बच्ची कैसी है? आणि तिला आणि आरवला मी घरी बोलावले असं सांग. अतुल म्हणाला, हो सर सांगतो. आणि आज रात्री तुम्ही काय करताय? अर्जुन म्हणाला, का रे, काय करायचं आहे तुला, बोल. अतुल म्हणाला, खूप दिवस झाले आपण एकत्र बसलो नाही सर, आज बसूया का, फक्त तुम्ही आणि मी.
आणि अर्जुन म्हणाला, अतुल आज नाही पण उद्या नक्की. उद्याचा माझा दिवस फक्त तुझा. अतुल म्हणाला, आता आज काय करणार आहे तुम्ही? अर्जुन म्हणाला, किसी को बडे अच्छे से सबक सिखाना है. अतुल म्हणाला, म्हणजे सर पुन्हा तुम्ही कोणाला तरी संपवणार की काय? आणि अर्जुन म्हणाला, तसंच समज, पण त्यांना नाही संपवणार, त्यांचा बचपना संपवणार आहे. अतुल काहीच न कळून म्हणाला, म्हणजे कोणाचा बचपना संपवणार आहात? अर्जुन म्हणाला, अतुल आज रात्री थोडी फॅमिलीची क्लास घेणार आहे. खूप जास्त बदमाशी त्यांनी केली रात्री माझ्यासोबत. यार जान निकलते निकलते रह गई मेरी. ही तनू पण ना खूप वेड्यासारखी वागली रात्री. एप्रिल फुल करते ती मला. सिली गर्ल, मूर्ख कुठली. मुलं ते मुलं, पण ही सुद्धा लहान मुलांसारखी वागते. अतुल हसला आणि म्हणाला, ओ I C, म्हणजे तन्वी मॅडमने तुम्हाला एप्रिल फूल केला आहे आणि म्हणून तुम्ही इतके चिडला आहात. अर्जुन म्हणाला, हो. अतुल म्हणाला, सर मग त्यात इतकं टेन्शन घेऊन चिडण्यासारखं काय आहे? Take it easy sir. गंमत केली सगळ्यांनी तुमची आणि तुम्ही त्यांना असं राबवून त्यांचा इन्सल्ट केलात. अर्जुन म्हणाला, इझी नो अतुल, मी माझ्या फॅमिलीबाबत कोणतीही गोष्ट इझिली घेऊ शकत नाही. खरंच रात्री मला खूप टेन्शन आलं होतं आणि हे सगळे मला टेन्शनमध्ये बघून दात काढत होते, असं अर्जुन फार चिडून म्हणाला. आणि अतुल आता हसायला लागला आणि म्हणाला, तुम्ही अर्जुन सरांना फक्त तन्वी मॅडमच एप्रिल फूल करू शकतात आणि या महिन्यात असे प्रँक केले जातात. अर्जुन म्हणाला, आणि आता सुद्धा बघच मी त्यांच्यासोबत काय करतो, आता बघ तिला कशी पनिशमेंट देतो ती. अतुल म्हणाला, पण सर तुम्ही इतके चिडलात तरीही तुमची वाघीण तुमच्यासोबत आली आहे का? अर्जुन म्हणाला, कशी येईल, नाही आली. मी तिला आणि तिच्यासोबत ते तीन छोटे छोटे मंकी आहेत ना, त्या सगळ्यांना डोर लॉक करून घरातच बंद केलं आहे. अतुल चकित होऊन म्हणाला, ओ my God sir, म्हणजे तुम्ही त्यांना दिवसभरासाठी घरातच कोंडून ठेवलं? अर्जुन म्हणाला, आणि त्यात इतकं दचकण्यासारखं काय आहे? फक्त घरामध्ये बंद केलंय मी त्यांना, हवा पाणी बंद केलं नाही त्यांचं मी. हो, पण इतकीच शिक्षा नाही त्यांची. ऑफिस सुटल्यावर त्यांना गंमत दाखवतो, असं अर्जुन म्हणाला. इतक्यात त्याचा नाश्ता आला आणि अतुल म्हणाला, ओके, म्हणून तुम्ही नाश्ता न करता आला की काय घरून? अर्जुन म्हणाला, हो, आणि आजच्या दिवसभराच्या ज्या काही डिटेल्स आणि फाईल असतील सिग्नेचरसाठी तर तन्वी मॅडमच्या सुद्धा माझ्याकडेच पाठव. अतुल म्हणाला, येस सर. पण एक सांगू का, ते सगळे गंमत करत होते आणि तुम्ही सगळ्यांना घरात बंद करून आलात. किती घाबरले असतील ते तुमचा असा जमदग्नीचा अवतार पाहून. बिचारी मुलं तर कोमेजून गेली असतील आणि मजाक करणं विसरून जातील. अर्जुन म्हणाला, तू त्यांची जास्त तरफदारी करू नकोस, तू तुझं काम कर. Now go. Okay, yes boss, असं म्हणून अतुल नाईलाजाने म्हणाला आणि तुमच्यापुढे कोण काही बोलणार असं म्हणून निघून गेला. मग आता तन्वी पुन्हा सतत अर्जुनला फोन करत होती, दरवाजा उघडायला नोकरांना सांग म्हणून. पण अर्जुननं अजिबात फोन घेतला नाही. तिनं त्याला खूप मेसेज केले तरीही अर्जुननं एकाही मेसेजला रिप्लाय केला नाही. त्या सगळ्यांनी अख्खा दिवस घरातच बसून काढला. दुपारी लंच केला, पुन्हा आपल्या आपल्या रूममध्ये जाऊन बसले. तसं घरसुद्धा खूप मोठं होतं, बोर होण्यासारखं काही नव्हतं. पण अर्जुन चिडला होता म्हणून सगळ्यांना भीती वाटली होती. मग तन्वीनं आता काहीच काम नाही म्हणून कपाट आवरायला घेतलं आणि तिला तिच्या जुन्या ज्वेलरी सापडायला सुरुवात झाली. अर्जुननं तिच्यासाठी कुठून कुठून आणलेले गिफ्ट, साड्या, ड्रेस सापडले होते आणि त्यासोबतच तिच्या जुन्या आठवणीसुद्धा ताज्या झाल्या आणि ती त्यामध्येच रमली. कोणत्या ना कोणत्या निमित्ताने अर्जुननं तिला ती ज्वेलरी गिफ्ट केली होती. मग तिथे स्वीटी आली आणि तन्वीला तो हार हातात घेतलेला पाहून म्हणाली, आतू किती ब्युटिफुल आहे हा हार, असं म्हणून तिने तो हार स्वतःच्याच गळ्याला लावला आणि आरशात बघायला लागली. तन्वी हसली आणि म्हणाली, तुला आवडला का? मग ठेव तुला. स्वीटी म्हणाली, आतू तो हार तर छानच आहे आणि मला आवडला सुद्धा, पण तुझा आहे ना, मग तुलाच राहू दे. आणि ज्या अर्थी तू इतक्या प्रेमानं त्या हाराकडे बघत होतीस त्या अर्थी तो तुला मामांनी गिफ्ट केला आहे ना, राईट? तन्वी म्हणाली, हो, आणि हे सगळंच तुझ्या मामांनी गिफ्ट केलं आहे, कारण त्याला आवडत नाही मला इतरांनी काही गिफ्ट केलेलं आणि मी ते घातलेलं. कुणालनं सुद्धा एक हार गिफ्ट केला होता आमच्या पाचव्या ॲनिव्हर्सरीला, तो तसाच पडलाय, अर्जुन घालून देत नाही. आणि मग स्वीटी म्हणाली, आतू तुला भीती वाटते का गं मामाची? तन्वी म्हणाली, भीती? आणि ती का वाटेल? स्वीटी म्हणाली, त्यांनी गन लावली तुझ्या डोक्याला तरीही तू घाबरली नाहीस? तन्वी हसली आणि म्हणाली, तुझ्या मामानं माझ्यावर गन रोखली आणि मी त्याला रोखू दिली, पण माझ्या मनात आलं असतं तर दोन मिनिटात पलटवार करून तीच गन त्याच्यावर सुद्धा रोखू शकले असते, पण मी तसं केलं नाही, कारण मला माहीत होतं तो असं काहीच करणार नाही. स्वीटी म्हणाली, आतू तुला सुद्धा गन चालवता येते? तन्वी म्हणाली, हो. तशी स्वीटी आणखीन घाबरली आणि म्हणाली, बाप रे आतू म्हणजे तू सुद्धा मामांसारखीच गन घेऊन फिरते की काय? तन्वी म्हणाली, नाही ग, घेऊन कशाला फिरायची, ती आपल्या सेफ्टीसाठी असते आणि तिचं लायसन्स असतं आणि ते सगळं शिकून घ्यावं लागतं स्वीटी बेटा. जेव्हा आपण सक्सेस मिळवत जातो तेव्हा आपले अनेक शत्रू तयार होतात आणि मग आपण कोणाच्या जीवावर उठतोय म्हणून नाही, पण आपल्या सेफ्टीसाठी ती आपल्याकडे हवी. बरं चल तू आराम कर ना, काय गप्पा मारत बसलोय आपण. आणि आर्या कुठे आहे? स्वीटी म्हणाली, आर्या केव्हाची झोपली आणि आता मीही थोडीशी रेस्ट करते, असं म्हणून ती वर गेली आणि तिला आर्यनच्या रूमचा दरवाजा थोडा उघडा दिसला. मग ती आर्यनकडे गेली आणि तिनं पाहिलं तर आर्यनसुद्धा झोपला होता. रात्री खूप लेट झाला होता रिसेप्शन पार्टीमधून यायला आणि त्याची गाढ झोप लागलेली होती. मग ती हळूच खट्याळपणा करत त्याच्याजवळ गेली.
आणि तिने त्याच्या कानात तिच्या केसांची एक बट घेऊन गुदगुल्या केल्या. तसं आर्यनला खूप गुदगुल्या झाल्या आणि त्यानं तिचा हात पकडला आणि पुन्हा जवळ खेचून घेतली आणि म्हणाला, स्वीटहार्ट, किती बदमाशी करशील, झोपू दे ना. ती हसून म्हणाली, आर्यन मग रात्री काय केलं, झोप नाही झाली का रात्री तुझी? आर्यन म्हणाला, हो नाही झाली, कारण एका ब्युटिफुल मुलीनं माझी झोप उडवली आहे. दिवसा ती सगळीकडे मला दिसते आणि रात्रीसुद्धा माझ्या स्वप्नात येते. स्वीटी म्हणाली, आणि कोण आहे ती ब्युटिफुल मुलगी? आर्यन विचार करून म्हणाला, आहे एक नकचडी चिडकी अँग्री गर्ल जो हर वक्त मेरे ख्वाबों में आती है और मुझे सताती है. आणि स्वीटी लटक्या रागात म्हणाली, मग सोड मला, मी चिडकी आहे का? आर्यन थोडा हसला आणि म्हणाला, नाही नाही, तू चिडकी नाही, तू तर खूप स्वीट आहेस. मला ना खूप आश्चर्य वाटतं की तुझं निक नेम स्वीटी का आहे? किती चिडतेस, लगेच रागाला जातेस आणि आत्ताही बघ तू चिडलेली आहेस. ती म्हणाली, हो ना, आणि तू खूप कलरफुल आहेस ना, म्हणून तुझं नाव मी रेनबो ठेवलं. स्वभावाचा आणि नावाचा काहीही संबंध नसतो, समजलं? मग आर्यनने तिचं मनगट आणखीनच त्याच्या जवळ खेचून तिच्या तोंडाजवळ तोंड घेऊन गेला आणि म्हणाला, जानेमन, बट तुझा आणि माझा संबंध तर आहे ना? त्याचं आत्ता काय करायचं बोल. स्वीटी लाजली आणि म्हणाली, काहीच नाही करायचं आर्यन, लग्न झाल्याशिवाय काही नाही करायचं, समजलं? आर्यन म्हणाला, स्वीटहार्ट, पण लग्न तर झालं, मग आत्ता काय करायचं? ती म्हणाली, पण तू मला प्रॉमिस केलं आहेस की तू काही नाही करणार. आर्यन म्हणाला, हो मी प्रॉमिस केलं आहे, पण तुझी इच्छा असेल तर मी काहीतरी करू शकतो. बोल, काय म्हणतेस, काय आहे तुझी इच्छा? स्वीटी आता थोडीशी गप्प बसली, कारण आता आर्यन तिला मोहात पाडत होता. त्यानं तर प्रत्येक वेळी सगळं तिच्यावरच सोपवलं होतं. तिला जसं योग्य वाटेल, जसं रुचेल पचेल तसतशी ती त्याला होकार देत होती प्रत्येक गोष्टीसाठी. आणि सगळं तुझ्याच मर्जीनं चाललं आहे असं म्हणून तो त्याच्या इच्छा पूर्ण करून घेत होता. तो सुद्धा तिची परमिशन घेतल्याशिवाय पुढे जातच नव्हता. पण तिने परमिशन द्यायचीच अशा सिच्युएशन तिच्यासमोर आणून सोडत होता. आणि आत्ताही स्वीटीला भीतीच वाटली की त्याची ही इच्छा तिच्याकडून भावनेच्या भरात पूर्ण झाली तर काय होईल, आणि हे करून चालणार नाही, कोणाला कळालं तर काय म्हणतील. त्यानं चक्क तिच्या भांगात कुंकू भरलं आणि त्यांचं प्रेम मॅच्युअर आहे हे दाखवलं. पण यापुढे सुद्धा असंच मॅच्युअर राहायला हवं होतं त्यांना. आणि ती त्याला म्हणाली, आर्यन प्लीज, तू मला असं कात्रीत पकडू नकोस. ती रात्र जिच्याविषयी तू बोलत आहेस तिची मलाही खूप आतुरतेने वाट पाहायची आहे. आपल्या आयुष्यातल्या खूप सुंदर आठवणी असणार आहेत त्या रात्रीच्या, आणि त्या मला अशा भीत भीत बनवायच्या नाहीत.
सगळ्यांच्या संमतीने सगळ्या देखत जेव्हा आपलं लग्न होईल आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने मी तुझी होईल तेव्हाच मी तुला स्वतःला समर्पित करेन आणि त्यातच खरा आनंद आहे. हे असं भावनेच्या आहारी जाऊन तारुण्याच्या उन्मादात मला काहीच करायचं नाही आर्यन, असं म्हणून ती शांत झाली. आणि आता आर्यन उठला आणि त्यानं साक्षात तिला दंडवत घातला आणि म्हणाला, हुजूर जैसा आप ठीक समझे वैसा ही होगा. आणि तू खरंच सिरियसली घेतलंस का? I am just joking baby. ती म्हणाली, गप्प बस, असंच म्हणतोस आणि मी होकार दिला की करून टाकतोस. आणि आत्ताही आर्यन खूप मोठ्यानं हसला आणि म्हणाला, तेही खरंच आहे, बट इसमें मेरा कुछ भी कसूर नहीं है, सारा कसूर तो इस खूबसूरती का है जनाब. माझी स्वीटहार्ट आहेच इतकी स्वीट की तिच्यापासून दूर राहू वाटतच नाही मला. असं म्हणून त्याने तिला पाठीमागून मिठी मारली आणि तिने त्याच्या हातात पाहिलं आणि म्हणाली, आर्यन ब्रेसलेट कुठं आहे? मी तुला म्हणाले होते ना तुझ्यापासून वेगळं करू नकोस, आणि तू आत्ताच वेगळं केलंस. आर्यन म्हणाला, आहे बाबा, हे बघ. असं म्हणून त्यानं ड्रॉवरमधून ते काढलं आणि म्हणाला, आता पुन्हा एकदा तूच घाल. मग तिने पुन्हा त्याच्या हातात ब्रेसलेट घातलं आणि त्याच्या हातावर तिने ओठ टेकवले. इतक्यात डोळे चोळत आर्या आली आणि तिने स्वीटीला आर्यनच्या हाताला किस करताना पाहिलं आणि म्हणाली, स्वीटी दी, हे आता तू काय केलंस? तसं आता आर्यन स्वीटी दोघेही खूप घाबरले आणि आर्यन पुन्हा नौटंकी करत ओरडला आणि म्हणाला, आऊच, ए मिस डफर, तू मला बाईट करतेस का मी तुझी खोडी काढली म्हणून? बघ ना गारू, तुझी स्वीटी दी डॉगीसारखी मला चावते. आणि स्वीटीसुद्धा लगेच त्याच्या नाटकात सामील होत म्हणाली, मग तू का माझे केस ओढलेस? आणि आर्य म्हणाली, दादा तुलाही तसंच हवं, तूच तिला आधी त्रास दिला असशील. आणि त्या दोघांचं नाटक आर्याला पटलं म्हणून दोघांनी एकमेकांना डोळे मारले. मग त्याच्या हातात ब्रेसलेट बघून ती म्हणाली, ए दादा वाव, किती सुंदर आहे ना हे, तू कुठून घेतलंस? आणि याच्यावर एडी अशी अक्षर पण आहेत, पण याचा अर्थ काय होतो रे? तसे आता दोघेच आपापले. आता एडीचा अर्थ आर्यन दिव्या असा होतो. आणि आता पुन्हा आर्यनला काहीतरी सुचलं आणि म्हणाला, आरू कमॉन यार, तुला एडीचा फुल फॉर्म माहीत नाही होय? एडी म्हणजे आर्यन देसाई. तसा स्वीटीचा जीव भांड्यात पडला आणि आरू म्हणाली, दादा मग एडी म्हणजे आर्या देसाई, मग दे ना मला घालायला, मला खूप आवडलं. असं म्हणून तिने त्याच्या हातातून ते काढलं आणि आर्यनने ते पुन्हा खेचून घेतलं आणि म्हणाला, ए नाही, ते फक्त माझं आहे, तुला हवं असेल तर तू स्वीटीला दुसरं आणायला सांग. आणि आर्या म्हणाली, स्वीटी दी हे तू दिलंस त्याला? आणि स्वीटी म्हणाली, हो गं आरू, मला सापडलं म्हणून मी ते दिलं त्याला, मग मी तुझ्यासाठी सुद्धा आणते हं. आणि आर्या म्हणाली, पण स्वीटी दी याच्यापेक्षा जास्त सुंदर आण.
स्वीटी म्हणाली, हो प्रिन्सेस, नक्की आणीन. आणि आर्या आर्यनला तोंड वाकडं करत जीभ काढून ओ करून निघून गेली. इतक्यात रियाचा स्वीटीला फोन आला आणि म्हणाली, स्वीटी आज तू घरी येणार आहे की नाही बेटा? स्वीटी म्हणाली, मम्मी मला घरी यायचंय पण मामा घर बंद करून गेलेत, मी काय करू? रिया काहीच न कळून म्हणाली, घर बंद केलं म्हणजे ते का म्हणून? मग स्वीटीने त्याला तिला सगळं सांगितलं आणि रिया हसली आणि म्हणाली, तुम्ही सुद्धा ना पक्के बदमाश आहात. काय गरज होती का त्याला या टॉपिकवरून चिडवायची? दुसरा कोणताही प्रँक केला असता तर त्यानं खपवून घेतला असता, पण तो त्याच्या फॅमिलीला घेऊन किती पझेसिव्ह प्रोटेक्टिव्ह असतो तुम्हाला माहीत आहे ना? स्वीटी म्हणाली, हो मम्मी, हे आत्ता कळलं मला. रिया म्हणाली, ओके, आता तो येईपर्यंत तसेच बसा, बाय, असं म्हणून फोन ठेवला. मग स्वीटी आर्यनला म्हणाली, आर्यन आता काय होईल रे, मी घरी कशी जाऊ? आर्यन म्हणाला, बेबी घरी जाण्याची काय गरज आहे, ये भी तो तुम्हारे पियाजी का ही घर है ना, हे सुद्धा तुझंच घर आहे, सो रिलॅक्स फील कर. स्वीटी म्हणाली, रिलॅक्स तर आहेच आर्यन, पण मामा किती चिडले ना, मला नव्हतं वाटलं की ते इतके चिडतील.
आर्यन हसला आणि म्हणाला, का ग इतक्यातच तुझी हवा टाईट झाली का? मामा खूप कूल आहेत, मामा खूप स्वीट आहेत, तुझे लाड करतात असं म्हणाली होतीस ना त्या दिवशी, आणि मी उगीच ओव्हर ॲक्टिंग करतोय आणि घाबरतोय असं कोणाला वाटलं होतं? स्वीटी म्हणाली, आर्यन तुझंच बरोबर होतं, पण काय रे, तू कधी हातामध्ये ती गन घेतली आहे का? मला तर मामांच्या हातात गन पाहून भीती वाटली आणि आत्तूच्या डोक्याला लावली आणि माझं हृदय बंद पडतंय की काय असं वाटलं मला. आणि आर्यन खूप हसला आणि म्हणाला, आणि समज ती गन माझ्या हातात असती आणि मी तुझ्या डोक्याला लावली असती तर? तशी ती घाबरून त्याच्या मिठीत गेली आणि म्हणाली, आर्यन तू मामा इतकं डेंजर नाही व्हायचं, मामासारखा दिसतो तेवढं ठीक आहे, तू असाच स्वीट स्वीट राहायचं. आणि आर्यन म्हणाला, गॉड नोज बेबी, मी मामा इतका डेंजर होईन की त्यांच्याही पेक्षा जास्त, मलाच माहीत नाही. मग रात्र झाली, अर्जुन अजून घरी आला नाही.
आणि अचानक काही माणसं घरात घुसली आणि त्यांनी सगळ्यांच्या डोळ्यांना पट्ट्या बांधून, तोंडाला पट्टी लावून, पाठीमागे हात बांधून गाडीत घातलं. आणि आता कोणाला ओरडता सुद्धा येईना आणि आपल्याला कुठे घेऊन चाललेत ते सुद्धा कळेना. सगळे खूप घाबरले. किडनॅपिंगचं नाटक केलं आणि आपण खरंच किडनॅप झालो असं त्यांना वाटलं. ते किडनॅपर तन्वी मुलांना घेऊन एका ठिकाणी गेले आणि सगळ्यांना खुर्चीमध्ये बसवण्यात आलं. सगळ्यांचे डोळे सोडले आणि तोंडही सोडलं आणि त्यांनी आजूबाजूला पाहिलं तर तर ते तिथं सगळीकडे अंधार असलेल्या एका थिएटरमध्ये बसले होते. फक्त ते चौघच होते आणि सगळ्या सीट रिकाम्या होत्या. त्यांना काही क्षण ब्लर ब्लर दिसायला लागलं आणि अचानक स्क्रीनवर खूप मोठा बॉम्ब ब्लास्ट झाला. तसे सगळे घाबरले आणि घाबरून खूप मोठ्यानं ओरडून एकमेकांना मिठी मारून बसले आणि कान झाकून घेतले. आणि थोड्याच वेळात स्क्रीनवर गाणं लागलं, एप्रिल फूल बनाया तो उनको गुस्सा आया.
आणि आता हे काय आहे समोर म्हणून पुन्हा सगळे चकित होऊन समोर बघायला लागले. त्यांची तर खूप मोठी फजिती झाली होती. आणि तन्वीनं अचानक शेजारी पाहिलं तर अर्जुन कुठून कसा तिच्या शेजारी येऊन बसला कुणास ठाऊक. आणि ती खूप दचकली आणि म्हणाली, अर्जुन हे सगळं तू केलं? आणि अर्जुनने तोंडावर बोट ठेवलं आणि सगळ्यांना म्हणाला, श्श, समोर बघा. आणि मग समोर एक छान मूवी लागली. मूवीचं नाव होतं छावा. आणि सगळ्या देसाई फॅमिलीने, हो आता स्वीटीसुद्धा देसाईच झाली होती, म्हणजे अख्ख्या देसाई फॅमिलीने ती मूवी पाहिली. आणि अर्जुन सरांनी मुद्दाम आर्यनला ती मूवी दाखवली होती, कारण तो सुद्धा त्यांचा छावा होता. आणि अर्जुननं आता ठरवलं होतं की आर्यनला स्ट्रॉंग बनवायचं. मग पुन्हा सगळ्यांना तसंच गाडीत घातलं, सगळ्यांचे डोळे बांधले. तन्वी म्हणाले, अर्जुन हे काय आहे सांग ना. अर्जुन म्हणाला, सांगणार नाही. अर्जुननं अतुलला फोन केला आणि म्हणाला, अतुल सरप्राईज रेडी आहे ना? आणि अतुल म्हणाला, absolutely ready sir, but Arjun sir वहाँ पर कोई बदमाशी मत करना, क्योंकि साथ में बच्चे हैं, थोडीशी शर्म करिए. अर्जुन म्हणाला, फोन ठेव डफर. आणि पुन्हा काही तासाच्या प्रवासानंतर त्यांच्या गाड्या थांबल्या आणि सगळ्यांचे डोळे उघडले तर आता ते एका बीचवर होते. तिथे वाळूमध्ये टेंट होते. मोकळ्या निळ्या आकाशाखाली डिनरची अरेंजमेंट केली होती. समुद्रावरून मंद मंद थंड वारा वाहत होता. आकाश चांदण्यांनी भरलेलं होतं. समुद्राच्या पाण्याचा गंभीर असा येणारा आवाज, अगदी अर्जुनसारखा गंभीर होता तो समुद्र. आणि सगळीकडे आसपास लाइटिंग केली होती. आणि आज ते रात्रभर सगळेजण तिथे डेटिंग करायला आले होते. आणि हे सरप्राईज पाहून सगळ्यांना खूप आनंद झाला. स्वीटीची सुद्धा ही विश होती की आर्यनसोबत बीचवर फिरायची, बहुतेक ती आता पूर्ण होणार होती. मग आता सगळ्यांना ते सरप्राईज आवडलं. तिन्ही मुलं समुद्राच्या किनारी एकमेकांशी मस्ती करून खेळत होती. अर्जुन आणि तन्वी तिथेच वाळूत बसले होते पाय पसरून. आणि किती किती वर्षातून अर्जुन हे क्षण रिलॅक्सपणे फील करत होता. तन्वीने हळूच त्याच्या खांद्यावर डोकं टेकवलं आणि म्हणाली, अर्जुन सर हे कसलं सरप्राईज म्हणायचं? आणि तो म्हणाला, बेबी तुला माहीत नाही का, आज आपली ती ॲनिव्हर्सरी आहे जेव्हा तू मला पाहिलं आणि मी तुला पाहिलं. आणि तन्वी डोक्यावर हात मारून म्हणाली, अर्जुन तुला ती डेटसुद्धा माहीत आहे? अर्जुन म्हणाला, ऑफकोर्स जानेमन, माझं तुझ्यावर आणि तुझ्याशी रिलेटेड प्रत्येक गोष्टीवर खूप बारीक लक्ष असतं. ती हसली आणि म्हणाली, चल झुटा. आणि इतक्यात अर्जुन म्हणाला, तिकडे काय आहे बघ. आणि तिने तिकडे पाहिलं तसं अर्जुनने पटकन सगळ्यांच्या डोळा चुकवून तिच्या गालावर किस केला. आणि तन्वी हसायला लागली. आणि इकडे शनायाने अहुजाला फोन केला आणि म्हणाली, हे असं कसं झालं? खन्नाला अर्जुन देसाईने तर संपवलं नाही ना? आणि अहुजा म्हणाला, हो हे त्याचंच काम आहे. तशी शनाया घाबरली आणि तिने मॉन्टीला फोन केला आणि थोडे दिवस देसाई फॅमिलीपासून दूर राहा असं सांगितलं. मॉन्टीने फोन ठेवला आणि म्हणाला, नाही मम्मी, आता मी मागे हटणार नाही. सगळ्यांना पुरून उरतो ना अर्जुन देसाई, मग त्यालाही पुरून उरणारा कोणीतरी असेलच की, आणि तो मी आहे.
नाही त्याच्या मुलीच्या अब्रूचे धिंडवडे काढले तर नावाचा मॉन्टी नाही. असं म्हणून मॉन्टीने हातातला कागद चुरगाळून टाकला आणि हसून म्हणाला, अशीच अवस्था तिची मी करेन की पुन्हा तिचा कोणीच वापर करणार नाही. मी तिला युजलेस करून टाकणार, या कागदासारखीच चुरगाळून टाकणार.